हॅलो, नमस्कार सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान, मस्त आणि मजेत असाल. मी वर्षा स्वागत करते तुमचं आजच्या आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Varsha's Vlog. तर छान असं दिवाळी व्हॅकेशन एन्जॉय करून आम्ही आता नाशिकला परत आलो आहे. काल रात्रीच ॲक्च्युली आम्ही आलो, पण काल रात्री मी काही व्लॉग शूट केला नाही, कारण खूप जास्त डोकं दुखत होतं. म्हटलं चला पटकन स्वयंपाक करून आवरून लवकर झोपूया, म्हणजे मुलांच्यासुद्धा उद्या स्कूल होती आणि यांनासुद्धा ऑफिस होतं. त्यामुळे म्हटलं चला पटकन जेवढं लवकर झोपू तेवढा आराम पण होईल आणि सकाळी छान असं फ्रेश मॉर्निंग रुटीनला सुद्धा सुरुवात सुरुवात होईल. तर सकाळी सकाळी छान असं मस्त आजपासून रुटीनला सुरुवात झालेली आहे, रेग्युलर रुटीनला. तर हे सुद्धा ऑफिसला गेले, मुलंसुद्धा स्कूलला गेले. त्यानंतर मग आता माझी रोजची कामांना सुरुवात झालेली. तर मम्मीने ना भरपूर सारा भाजीपाला आणि ते दिलेलं होतं सगळं, आणि म्हटलं चला मग आता हे सगळं भाजीपाला वगैरे रात्री काढणं झालंच नाही, कारण मी खूप जास्त थकून गेली होती. तर म्हटलं मग चला आता सकाळी सकाळी सगळे कामं व्यवस्थित करून घेऊया, कारण मुलं यायच्या वेळेपर्यंत सगळं आवरून घ्यायचं होतं. पण एवढा सगळा पसारा होता, तर तो आज दिवसभर मला या कामांमध्ये जाणारच होता. तर आता चला म्हटलं तर छान असं भाजीपाला वगैरे सगळं काढून घेतलं. त्यानंतर मग मुलांना आज बाकी घरातली कामं आवरली आणि मुलांना घेऊन आली होती स्कूलमधून. मग आज त्यांच्यासाठी डोसा बनवायचं चालू होतं, तर त्यांची जेवणं होत होती आणि त्यानंतर मग माझी सगळं भाजीपाला वगैरे काढलेला होता. तर तो भाजीपाला आता कंटेनरमध्ये सेटअप करून ठेवते म्हटलं छान. तर छान असे गावठी टोमॅटो आणले होते. तर गावाकडचा भाजीपाल्याचा एक फायदा असतो, सगळ्या गोष्टींना आपल्याला छान असं फ्रेश आणि छान असं गावठी पद्धतीच्या मिळतात. त्याच्यामुळे ना जे काही खतं वगैरे जास्त काही मारलेले नसतात, तर त्यामुळे तिकडचा भाजीपाला कधीही टेस्टलासुद्धा खूप छान असतो. तर भरपूर साऱ्या भाज्या आणलेल्या होत्या मी, आणि इकडे पोकळा मिळत नाही ना, तर मी तिकडूनच पोकळा घेऊन येते मग. तर यांना पण भरपूर आवडतो आणि मलासुद्धा आवडतो त्यामुळे. आणि मग सगळ्या भाज्या आता एक एक करून सगळे कंटेनरमधून काढून घेतल्या. आणि मम्मीने एवढा सगळा दिवाळीचा फराळ पाठवला होता, लाडू वगैरे. तर आरूसाठी व्हाईट लाडू, विरूसाठी गुळाचे लाडू आणि एवढ्या सगळ्या भाज्या. तर बाकी साऱ्या भाज्या ना निवडून वगैरे दिल्या होत्या. आणि आता आवळ्यांचा सीझन चालू होता, तर मग आवळेसुद्धा आणले होते मी. मला आवळा कँडी पण करायची होती आणि त्यानंतर मग मला आवळ्याचा ज्यूस पण बनवून घ्यायचा होता. तर सगळ्या भाज्या अशा मम्मीने दिलेल्या होत्या. एवढ्या सगळ्या भाज्या, भरताचे वांगे, फ्लावर वगैरे सगळं दिलं होतं. आणि त्यानंतर मग मम्मीच्या घरून आलं म्हणजे कुरडई, पापड ह्या गोष्टी सगळ्या येतातच, तर मग हे सगळं दिलं होतं. आणि दरवेळेस आहे ना मम्मी यांना पुरणपोळी आवडते म्हणून ना खापरेची पुरणपोळी देत असते. नंतर लिंबूचं लोणचं वगैरे या बाकी सगळ्या बेसिक गोष्टी ज्या काही लागतात. तर आईचं मन कसं असतं सगळ्या गोष्टी देण्याच्या अट्टहास तिचा, तर ते सगळं दिलं होतं. तर आता भाज्या सगळ्या कंटेनरमध्ये ठेवून फ्रीजमध्ये सगळं व्यवस्थित असं सेट करून देऊ म्हटलं, म्हणजे ना आता पंधरा एक दिवस तरी मला भाज्या घेण्याचं आणि निवडण्याचं तरी टेन्शन नाही आहे. तर अशा पद्धतीने आईचा इतका जीव असतो आपल्या मुलीमध्ये बघा, सगळं व्यवस्थित निवडून बिवडून पाठवलेलं आहे मला सगळं छान पॅकिंग वगैरे करून मस्त. तर आता इथे फक्त माझं एकच काम होतं, त्या भाज्या काढणं आणि सेट करणं होतं. तर आता आरू विरू पण थोडं आलेले होते, त्यांचं खेळणं चालू होतं. आणि त्यानंतर म्हटलं चला आता भाज्या वगैरे सेट करून घेऊ, किचन थोडंसं वाइंडअप करून घेऊ. आणि त्यानंतर मग मला विरांशला पण झोपवायचं होतं. तर आज दिवसभर भरपूर सारी कामं पुरणार होती. तर बाकीचे सगळे कपडे सकाळी धुवून घेतले होते, पण बॅग अनपॅक करायची ला वेळच मिळाला नाही मला, कारण झाडू फरशी याच्या त्याच्यात वेळ गेला. म्हटलं चला दुपारून आरामात करूया.
तर मग ते आता मी दुपारून करणार आहे. आणि आता या सगळ्या भाज्या छान अशा मस्त मी फ्रीजमध्ये सेट करून देते. तर भरपूर सारा आधीचा पण भाजीपाला होता, तर तो काढून घेतला वेगळा आणि म्हटलं तो आधी वापरून घेऊया आणि हा फ्रेश भाजीपाला मग नंतर वापरता येईल. तर आता सगळ्या गोष्टी ना फ्रीजमध्ये छान असं लावून देते मी आणि जेणेकरून मग आता मला पंधरा दिवसाच्या भाजीपाल्याचं टेन्शन बिलकुल नाही राहणार. कारण सकाळी काय होतं ना, जर भाज्या वगैरे निवडल्या असताना सकाळी घाई कमी होते. जर भाज्यांपासूनच सुरुवात राहिली तर सकाळी खूप जास्त धावपळ होऊन जाते आणि त्याच्यामुळे ना लेटसुद्धा होतं मग मुलांना पण आणि आपल्याला पण. तर आणि आता थंडीच्या दिवसाचं काय होतं ना, भरपूर असं झोपावंसं वाटतं, उशिरा जाग येते. त्याच्यामुळे मग या बेसिक गोष्टींची आपण तयारी आधीपासून केली तर टाईमचीसुद्धा व्यवस्थित मॅनेजमेंट होऊन जाते आणि जी धावपळ होणारी असते ती अजिबात होत नाही. वेळेवर सगळ्या गोष्टी होतात आणि प्रॉपर मग आपलं पण धावपळ नसतं होत, त्याच्यामुळे छान असं फ्रेश दिवसाला सुरुवात होते. तर आता बघा सगळा फ्रीज व्यवस्थित, आता बाकीच्या सगळ्या गोष्टी वगैरे होत्या त्या सगळ्या ठेवून दिल्या. आता इकडून तिकडे सेटअपचं काम असतं, गावाहून आलं म्हणजे ह्या गोष्टी आपल्या होतातच. तर आता सगळा छान असा फ्रीज मस्त सेट करून झालेला आहे. आता त्यानंतर मग मला झाडू फरशी करायची होती. तर आता छान असं मस्त झाडू वगैरे सकाळीच मारून घेतला होता, पण मुलांनी परत घाण केली, तर मग आता परत मला झाडू फरशी करावी लागली. तर आता इथे छान असं घर वगैरे मस्त पुसून घेते मी. आणि मला आज भरपूर सारे कपडे पूर्ण घेऊन गेलेले होते गावातले, तर ते एवढे सगळे बेडवर पडलेले तुम्ही बघू शकतात ते. आणि त्यानंतर मग बघा आता त्यांची सगळ्यांची व्यवस्थित अशा घड्या वगैरे घालून घेईल आणि मग त्यांना पण आता ठेवते. तर गावाहून आलं म्हणजे ना बॅग पॅकिंगपेक्षा हे बॅग अनपॅकिंग करण्याचं काम खूप जास्त मोठं वाटतं मला, कारण मग परत ते कपड्यांच्या घड्या करा, त्यानंतर मग ते कपडे परत सेट करा, जागच्या जागी ठेवा, तर हे सगळे कामांना ना बराचसा वेळ लागून जातो.
तर मामाच्या गावाहून आम्ही कपडे तर कपडे अजून फटाकेसुद्धा सगळे आणलेले होते. तर एवढं सगळी गोणी ना ही पिशवी पूर्ण फटाक्यांची भरलेली होती.
तर जवळजवळ आज मी पूर्ण दिवसभर काम करत होते, अक्षरशः संध्याकाळ अंधार झाला तोपर्यंत कामं चालूच होते माझे.
आणि आता हे सगळे फटाके पण मला परत ठेवायचे होते, कारण आरोहीला परत फोडायचे होते.
तर एवढे जास्त आज पूर्ण पॅक होती आणि ते उरलेले सगळे घेऊन आले होते ते.
भरपूर सारे रामश्यामने फटाके आणले होते, त्यामुळे मग.
आणि आता हे सगळ्या कपड्यांच्या घड्या करा आणि परत ठेवा, यात माझा भरपूर सारा वेळ जाणार होता. तर म्हटलं चला काही करून आता हे एवढं पूर्ण करूनच घेते, म्हणजे घरात जेवढा पसारा कमी ना तेवढं पटपट छान असं आवरता येतं आपल्याला. दिवसाची दुसऱ्या दिवसाची सुरुवात पण छान होते. म्हणून म्हटलं आज कितीही लेट झाला नाही, सगळं आवरून ठेवायचंच आहे आपल्याला. म्हणून मग मी पहिले आवरून वगैरे घेते म्हटलं आणि मग नंतर आहे ना देवपूजा वगैरे करायची राहिली होती संध्याकाळची, तर मग ती करणार होती. तर आता इथे सगळ्या घड्यांच्या कपड्यांच्या छान अशा घड्या घालून घेते आधी आणि मग त्या सगळ्या छान अशा सेट करून घेते. तर भरपूर सारे कपडे होते, आरूचे कपडे, विरूचे, माझे आणि मग अजून सगळ्या गोष्टी होत्या बाकीच्या मम्मीने दिलेल्या त्या, तर सगळ्या गोष्टींच्या पटपट घड्या केल्या. सगळ्यांच्या कपाटात सगळ्यांचे कपडे छान असे सेट करून दिले, कारण मग कपडे जर इकडे तिकडे झाले ना तर मग बिलकुल वेळेवर सापडत नाही आणि त्यामुळे ना मग भरपूर वेळ जातो आणि ते शोधाशोधमध्ये आपलीसुद्धा चिडचिड होते. त्याच्यामुळे म्हटलं चला आत्ता जितकं होईल तेवढं सगळं आज मला वाइंडअप करूनच घ्यायचं आहे. आणि फक्त आता काय रात्रीचा स्वयंपाक वगैरे होता आणि ते लवकर होऊन जाईल म्हटलं. आज मला पराठे वगैरेच बनवायचे होते, यांना पोकळ्याची भाजी बनवायची होती. तर मग असा स्वयंपाकाचा माझा बेत रेडीच होता म्हटलं तर चला मग आता स्वयंपाक करणं काय करायचं हे याच्यात वेळ वाया घालायचं काही नाही म्हटलं, आपल्याला ठरलेलं आहे. त्याच्यामुळे मग आता सगळ्यांच्या कपड्यांच्या मस्त घड्या वगैरे घालून घेतल्या, सगळा बेड छान असा क्लीन करून घेतला, सगळं वाइंडअप करून घेतलं, बेडवरचा पसारा आवरून घेतला.
आणि त्यानंतर आहे ना मग म्हटलं चला आता बेडची सगळी बेडशीट वगैरे व्यवस्थित सेट वगैरे करून घेतली. त्यानंतर मम्मीने दिले होते मला भरपूर साऱ्या देवपूजेच्या वस्तू पण दिलेल्या होत्या मम्मीने. तर काय काय दिलेलं हे सुद्धा मी तुम्हाला दाखवेलच. तर अशा पद्धतीने मस्त माझा सगळं आता आवरून वगैरे झालेलं होतं. आणि आता बघा मम्मीने ना देवपूजेची वस्तू पाठवल्या होत्या मला घेऊन. तर हे स का एक कापड दिलं होतं तिने देवपूजेचं. त्यानंतर हे छोटं चौरंग, अजून एक त्याच्याजवळ चौरंग दिलं होता. आणि तिथे वाती पण मिळतात खूप छान अशा. तर मग मी दहा एक पॅकेट घेऊन आली होती, म्हणजे जेणेकरून काय होतं ना परत परत घेण्याला काही मला वेळ पण म्हणजे जाणं पण होत माझं आणि परत तिथला पाठव त्याच्यापेक्षा म्हटलं चला आता आपण आलेलोच तर घेऊन घेऊया. त्यानंतर हे सगळं झालं आणि मग आता म्हटलं देवपूजा करून घेते, छान फ्रेश झाली आणि देवपूजा करून घेतली. त्यानंतर देवपूजा झाल्यानंतर स्वयंपाक वगैरे केला आणि मस्तपैकी मग स्वयंपाक केले, जेवणं झाले आमचे. आणि मग सगळे आता रोजची आपली नाईट रुटीन ती म्हणजे किचन क्लिनिंग, भांडे वगैरे घासून घेतले छान असं. आणि मग नंतर मग आपले सगळ्यात शेवटचा टप्पा असतो दिवसाचा शेवटचा, तो म्हणजे किचन क्लिनिंग. तर मस्त सगळं किचन वगैरे वाइंडअप करून घेतला आणि अशा पद्धतीने आजचा दिवस गेला. तर आता चला उद्यापासून सगळी रोजची रुटीन सुरू झालेली आहे. तर हा होता माझा आजचा व्हिडिओ. चला किचन क्लिनिंगसोबत माझा व्लॉग इथे संपवते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या.